वकील एकता, वकील एकता. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सर्व अ, भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर
भारतीय संविधानाचा झालेल्या हल्ल्याचा झालेल्या हल्ल्याचा भारतीय संविधानाचा.
काल एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. काल भारताचे सरन्यायाधीश जे न्यायव्यवस्थेचे भारताचे प्रमुख आहेत त्यांच्या न्यायालयामध्ये, त्यांच्या कोर्ट हॉलमध्ये एका धर्मांध वकिलाने न्या सरन्यायाधीश श्री गवई साहेब यांच्यावर चप्पल फेकण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी त्या वकिलांना पकडलं आणि बाहेर घेऊन गेले. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई क-, क-, केलेली आहे. तर त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्याकरिता, कारण ही जी घटना आहे ही फक्त एका आपल्या भारताचे सरन्यायाधीश एका व्यक्तीवर एका व्यक्तिगत हल्ला नाही आहे, हा हल्ला न्यायव्यवस्थेवर हल्ला आहे. हा प्रत्येक न्यायाधीश, प्रत्येक वकील, प्रत्येक ह्या स-, सिस्टीममध्ये जे आहेत सर्वांवर हल्ला झालेला आहे आणि अशा प्रकारचा हल्ला होणे म्हणजे फार निंदनीय घटना आहे आणि या निंदनीय घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत. आणि त्या निमित्ताने काल उल्हासनगर तालुका वकील संघटनेने दुपारी दोन नंतर जशी घटना आम्हाला माहिती झाली, आम्ही ठराव मंजूर करून दुपारी दोन नंतर उल्हासनगर न्यायालयातील संपूर्ण कामकाजापासून आम्ही सर्व वकील अलिप्त राहिलो. त्यानंतर आज सकाळी अकरा वाजता अंबरनाथ चिखलोली न्यायालयात येऊन इथे सुद्धा आम्ही तशा प्रकारे वकिलांची चर्चा झाली, ठराव मंजूर झाला आणि आम्ही अंबरनाथ तालुका न्यायालयामध्ये सर्व वकिलांनी ठरवलेलं आहे की आज आम्ही कोर्ट काढून या ठिकाणी कामापासून आम्ही अलिप्त राहणार आहोत. त्यानंतर, अ, तहसीलदार अंबरनाथ, अ, उपविभागीय अधिकारी एस डी ओ उल्हासनगर यांच्या न्यायालयातील जे कामकाज आहे त्या कामकाजावर अलिप्त राहण्याचा आम्ही ठराव मंजूर केलेला आहे. भारताचे प्रमुख जे आहेत न्यायव्यवस्थेत त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे तो हल्ला आम्ही आमचा वैयक्तिक हल्ला समजतो, आमच्यावर वैयक्तिक हल्ला झालेला असं समजून आम्ही तीव्र शब्दामध्ये त्याचा निषेध करत आहोत.